जगामध्ये मोठे मोठे डॉक्टर, सायंटिस्ट, वैज्ञानिक झालेले आहेत. त्यांनी अशा ज्या बिमाऱ्या आहेत, ज्या मोठ्या मोठ्या असाध्य बिमाऱ्या आहेत, त्या बिमाऱ्या त्या वैज्ञानिकांनी, डॉक्टरांनी ते सायन्स दूर करू शकले नाही. अशा वेळेस सर्वांनी जेव्हा हात वर केला त्यावेळेस बाबाची ही कृपा सुरू झाली आणि बाबाच्या या कृपेमुळे असाध्य असे रोग ज्याचा जगामध्ये कुठे इलाज नाही त्याचा इलाज या बाबाच्या कृपेने झालेला आहे. त्या माध्यमातून माझी सुद्धा जी बिमारी होती, ज्याला एच आय व्ही एड्स म्हणतात, प्रत्येकाला माहित आहे एच आय व्ही आणि एड्स हे काय काय आहे. त्याच्या जगामध्ये कुठेही इलाज आजपर्यंत निघालेला नाही, त्याची औषध सुद्धा बनलेली नाही. काही काळ मनुष्य जगू शकते एवढीच औषध आतापर्यंत तयार झालेली आहे, पण या बिमारीला मात करण्यासाठी कसल्याही प्रकारची औषधी आजपर्यंत तयार झालेली नाही. याकरिता सायन्सने सायन्सने सुद्धा, विज्ञानाने सुद्धा या बिमारी पुढे हार मानली आणि त्या बिमारीवर लाल शाईने क्रॉस करून त्याचं नाव मौत म्हणून दिलेलं आहे. तर अशा या बिमारीला या बाबाच्या कृपेमुळे आज मी वीस वर्ष झालेले आहे. तर आज या माईकवर तुमच्या समोर मी बोलत आहो, आज उभा आहो. मी मार्गात येण्याच्या अगोदर एक वाईट व्यक्ती होतो. जे काही वाईट गुण आहे, वाईट कृत्य आहे ते माझ्या हाताने घडलेले आहे. म्हणजे एक कर्मभोगी असा व्यक्ती मी होतो, वाईट कर्मभोगी. त्या माध्यमातून व्यसन मला एवढं होतं, त्या व्यसनाच्या माध्यमातून आम्ही या मार्गाशी जुळलो. मार्गात जुळलो, व्यसन तर दूर झालं, पण माझ्या हाताने जे वाईट कर्म घडले होते परमेश्वरांनी ते कर्म माझे माझ्या समोर आणून दिले. माझी प्रकृती बिघडली, दिवसांदिवस प्रकृती एवढी हालावत गेली की माझे शरीर जे आहे ते शरीर पूर्ण अशक्त बनत चाललेलं होतं, काळं पडत चाललेलं होतं. अंगावर फोड फुंश्या असे मोठे मोठे चट्टे यायला सुरुवात झाली. त्यावेळेस आम्ही डॉक्टरांकडे इलाज इलाज करायला गेलो. त्यावेळेस डॉक्टरांनी प्रत्येक बिमारीच्या माझ्या टेस्ट करण्यात आल्या.
जेव्हा प्रत्येक बिमारीच्या टेस्ट केल्या, चट्टे असल्यामुळे महारोगाच्या, टीबी, कॅन्सर, प्रत्येक ज्या ज्या बिमाऱ्या होत्या त्या त्या टेस्ट करण्यात आल्या, पण कोणत्याही प्रकारच्या कसल्याही बिमारीचं निदान लागलं नाही. अशा वेळेस सरते शेवटी माझी एच I V he taste करण्यात आली आणि मला ही बिमारी निघाली. आज त्याच माध्यमात माझं लग्न सुद्धा झालेलं होतं. मार्गात आल्यानंतर माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मला ही बिमारी कळली की मला ही बिमारी आहे. तर माझ्या माध्यमातून माझ्या पत्नीला सुद्धा ही बिमारी झाली. त्याचं कारण असं की रक्तामुळे ही बिमारी होत असते, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीमुळे ही बिमारी होत नाही. तर माझ्यामुळे माझ्या पत्नीला ही बिमारी झाली. डॉक्टरांचं म्हणणं होतं, पती पत्नी तुम्ही दोघेही या बिमारीचे असल्यामुळे जीवनामध्ये कधी मुलाबाळाचा विचार करायचा नाही. तर खरोखर आहे, डॉक्टरांचं म्हणणं होतं की हे मुलं बाळ सुद्धा या बिमारीचे होणार, कारण की पती पत्नी तुम्ही दोघेही या बिमारीचे असल्यामुळे येणारे जे मुलं आहे ते याच बिमारीचे होणार. तर डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही पती पत्नीने विचार केला आणि मुलं बाळ होऊ द्यायचे नाही. तर त्या माध्यमातून माझ्या पत्नीचे मी दोनदा ऑपरेशन केलं, कारण की आम्हाला मुलं बाळ नको होते. सहा वर्ष मी मार्गात साध्या कार्यामध्ये असताना जे बिमारी या मार्गात मार्गात असून सुद्धा मला जे समाधान मिळायला पाहिजे होतं ते मिळालं नाही. उलट माझी बिमारी या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये वाढत गेली. पहिल्या स्टेपवरून दुसऱ्या स्टेपवर, दुसऱ्या स्टेपवरून तिसरी स्टेप, ज्याला एड्स म्हणतात. अशा परिस्थितीत जेव्हा माझी बिमारी पोहोचली त्यावेळेस मी लता मंगेशकर मध्ये ऍडमिट होतो. या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये तीन ते चारदा मला त्या लता मंगेशकर मध्ये ऍडमिट राहावं लागलं. मला या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये या बिमारीच्या माध्यमातून दोनदा टीबीची टीबी झाला, टीबीची बिमारी झाली. एक एक दोन दोन वर्ष डॉक्टरांनी मला टीबीची औषध दिली. सहा वर्ष मार्गात राहून सुद्धा मला समाधान मिळालं नाही. वरतून हेच या आखरीच्या स्टेपवर पोहोचलो आणि डॉक्टरांनी मला सांगितलं, बेटा म्हणे आता तुझ्यासाठी माझ्याकडे कसल्याही प्रकारची औषध उरलेली नाही, कारण की माझ्या त्या बिमारीची आता औषध या जगामध्ये बनलेली नाही, तर मी तुला देऊ तरी काय? तुझं जीवन काही महिन्याचं मला जीवन सांगितलं होतं, कारण की त्यावेळेची परिस्थिती दवाखान्यातली, माझे हातपाय खूप बारीक झालेले होते, काळं शरीर पडलेलं होतं, डोक्यावर केस राहिले नव्हते, ही परिस्थिती माझी झालेली होती. त्यावेळेस डॉक्टरांनी मला दोन चार सहा महिन्याचे जीवन सांगितलं होतं, बेटा जशा प्रकारे जगाचे आहे जगून घे म्हणे, अखेर मरण निश्चित आहे. त्यावेळेस मला जे माझे नातेवाईक दवाखान्यात पाहायला यायचे तर प्रत्येक नातेवाईक एकच म्हणायचे की हा वाचू शकणार नाही. परमेश्वरी कृपा खूप अफाट आहे, ही शक्ती खूप जगात वेगळी शक्ती आहे, हिला कोणी बघू शकत नाही, पाहू शकत नाही. माझ्या परिवाराने माझे मार्गदर्शक श्रीमाननीय मारुतरावजी राऊत गुरुजी नागपूर, माझ्या परिवार माझ्या मार्गदर्शकाकडे गेले. त्यावेळेस मार्गदर्शकांनी त्यांना जे काही margdarshan केलं, त्यांनी परमेश्वराला विनंती केली आणि परमेश्वरांनी मला त्या दवाखान्यातून सुटी घेऊन घरी परत आणलं. माझ्या प्रकृतीमध्ये थोडा आराम झाला, सुधार झाला. सहा वर्षापर्यंत साध्या कार्यात राहिलो, समाधान मिळालं नाही. पण घरी आल्यानंतर जेव्हा मी मार्गदर्शकाकडे गेलो आणि मार्गदर्शकाला मी पुन्हा माझी आपबीती सांगितली, गुरुजी डॉक्टराचं म्हणणं असं आहे की काही महिने तू जीवन जगू शकशील आणि मुलं बाळाचा तर विचार संपलेलाच होता. त्यावेळेस गुरुजीला म्हटलं, गुरुजी आता मी काय करू? तर गुरुजींनी त्या दिवशी माझ्या मार्गदर्शकांनी मला एक शब्द विचारला, बेटा म्हणे तू या मार्गात कशासाठी आला, मार्गात कशासाठी आला आणि कशाचं वचन दिलं म्हणे या मार्गात. तर गुरुजी दुःखाकरिता व्यसना व्यसनाच्या माध्यमातून या मार्गाशी जुळलो आणि मरण्याचं वचन दिलं, तर तू आजपर्यंत या मार्गात येऊन मेलाच नाही म्हणे. तर तुला या मार्गात आल्यावर सुद्धा तू जे वचन दिलं त्या वचनाप्रमाणे मेला नाही. जर तू खऱ्या अर्थाने या परमेश्वराचरणी मरायला तयार असशील तर परमेश्वर तुझे कार्य करल म्हणे.
तर मरण या मार्गामध्ये मरण कशा प्रकारे मरावं लागते आणि परमेश्वरी कार्य कशा कशा माध्यमातून करावं लागते या विषयावर माझ्या मार्गदर्शकांनी मला margdarshan केलं आणि समजावून सांगितलं. बाबांनी जे दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आहे, त्या नियमामध्ये आपल्याला तीन शब्द दिले आहेत, त्यामध्ये भगवान दिलेला आहे. पाच तत्व दिले आहे, त्यामध्ये दिलेलं आहे आपल्यामधले जे अवगुण आहे ते दूर करून सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण जर केले तर आपण दिलेल्या वचनाच्या वचना जे दिलेले वचन आहे त्या वचनामध्ये आपण बसू शकू. आणि जे दोन शब्द भगवंतांनी दिलेले आहे, दुःखदारी दूर करते हुए उद्धार इच्छानुसार भोजन, ते परमेश्वर आपल्याला देत असते. तर हा जो चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आहे, या नियमाप्रमाणे जर तू आपल्या जीवनामध्ये चालशील मध्ये आणि बाबांनी जे दिलेली आहे चर्चा बैठक, या चर्चा बैठकीला तू जाशील आणि तिथून काही घेशील तरच भगवंत तुझ्या सोबत राहील आणि तुझे कार्य करेल म्हणे. आणि खरोखर त्या दिवसापासून त्या शब्दाप्रमाणे मी परमेश्वराला पुन्हा वचन दिलं, भवनात गेलो आणि बाबाला परमेश्वराला वचन दिलं की बाबा मी आता तुझ्या चरणी मरणार आहो, मेलो आहो, आता मी नाही भगवंता तू आहे, तुला जे घडवायचे आहे तू घडव, मी तुझे मरेपर्यंत कार्य करणार, असं मी भगवंताला सत्य वचन त्या दिवशी दिलं. आणि भगवंताच्या बाबाच्या कार्याला मी त्या दिवसापासून तन मन धनाने या कार्याला सुरुवात केली. तर कार्याला सुरुवात तीन दिवस, सात दिवस, अकरा दिवस जे कार्य आपण करतो ते कार्य नाही, तर या चर्चा बैठकीला मी जायला सुरुवात केली. जसं मी या चर्चा बैठकीमध्ये जात गेलो तसं ते मला जे अनुभव margdarshan मिळत गेले त्यामधून मला बरंच काही शिकायला मिळालं. जे सहा वर्षामध्ये साऱ्या कार्यात मी होतो तर मला जे मिळालं नव्हतं, जे माझ्यामध्ये अवगुण होते, जे वाईट विचार वाईट गोष्टी होत्या त्या दूर झालेल्या नव्हत्या. कारण की माझी जे संगत होती जे अगोदरची ते माझी संगत मित्रमंडळी तेच जुने मार्गात असून सुद्धा तेच मित्र होते. माझे धंदे जे होते ते वाईट धंदे माझे सुरूच होते. माझे धंदे म्हणजे माझा दारूचा सुद्धा धंदा होता. मी स्वतःच्या घरी हातभट्ट्या मोवाची दारू काढत होतो, दारू विकायचा.
रॉकेल तेला तेलाचा माझा लायसन्सचा धंदा होता, त्या माध्यमातून चोरीच्या चोरीने मी ट्रकमध्ये तेल विकायचा, ते धंदे माझे चालू होते आणि या माध्यमातून मला समाधान मिळालं नाही. पण मी ह्या सर्व काही गोष्टी जेव्हा मला अनुभव मिळत गेले या चर्चा बैठकीच्या माध्यमातून आणि मी त्या गोष्टी माझ्यामधले अवगुण जे आहे, वाईट विचार, वाईट गोष्टी त्या दूर करायला सुरुवात केली. तेव्हा जसजसे माझी मी माझ्या चांगल्या कामाला सुरुवात केली, चांगलं वागायला सुरुवात केली, तसतसं माझ्या जीवनामध्ये परमेश्वराने परिवर्तन घडवून दिलं. तर आज त्या गोष्टीमुळे, त्या परमेश्वरी कार्याच्या माध्यमातून माझ्या जीवनामध्ये जो अनुभव मला मिळाला, आज बाबाच्या कृपेने अनुभव खूप मोठा आहे, सांगायला गेलो खूप मोठ्या परिस्थिती आहे या अनुभवामध्ये. तर मी आता एक शॉर्टकट सांगणार आहे. तर बाबाची अशी कृपा सांगण्याचं तात्पर्य आहे की आज मला बाबाच्या कृपेने ज्या डॉक्टरांनी मला मुलाबाळाच्या जीवनात विचार करायला सांगितला नव्हता, माझ्या मार्गदर्शकाच्या शब्दाप्रमाणे ज्यावेळेस माझ्या त्या ज्याला मी त्याग घडवू शकत नव्हतो, या मार्गामध्ये राहून मी परमेश्वराचा त्याग घडवू शकत नव्हतो, कारण की औषध औषधी उपचार बंद करू शकत नव्हतो. मार्गदर्शकांनी शब्द दिला, तू परमेश्वरी कार्य कर म्हणे, परमेश्वर घडवल म्हणे, त्याला जे घडवायचं आहे तो घडवल म्हणे, तू परमेश्वरी कार्य कर. खरोखर मी शब्दाप्रमाणे जेव्हा परमेश्वरी कार्य केले, माझा त्याग सफल झाला. बाबाच्या कृपेने मला आज दोन मुलं आहे, अठरा वर्षाची मुलगी आहे, चौदा वर्षाचा मुलगा आहे. या मुलाची मुला जेव्हा जन्माला आले तर त्याच्या जन्माला येण्याच्या अगोदरपासून तर जन्माला आलेल्या तीन वर्षापर्यंत जे काही डॉक्टरांनी सांगितलं ते सर्व काही खोटं ठरलं. आणि बाबाच्या या कृपेने तीन वर्षापर्यंत त्या मुलाच्या मला जन्माला आल्यानंतर डॉक्टरांनी टेस्ट करायला सांगितल्या, या बिमारीचे ड्रॉप सुरू केले आणि या मुलाची गॅरंटी घेत नाही म्हणे. पण बाबाची कृपा खूप अफाट आहे. ते दोन्ही मुलं डॉक्टरांनी तीन वर्षानंतर त्यांना चांगलं घोषित केलं, या बिमारीपासून दूर आहे, दूर आज ते मुलं आहे. ज्या डॉक्टरांनी मला दोन चार सहा महिन्याचे जीवन सांगितलं होतं, आज वीस वर्ष झाले आहे, आज तुमच्या समोर या माईकवर बोलत आहोत.
ज्या ती दोनदा टीबी झाला तो टीबी कुठे गेला, कोणत्या मोठ्या मोठ्या या बिमारीच्या माध्यमातून मला खूप मोठ्या मोठ्या बिमाऱ्या झाल्या. मुलिया झाली, पिलिया झाला, आणखी काही अशा बिमाऱ्या झाल्या, पण या बाबाच्या कृपेने सर्व बिमाऱ्यातून आज मी दूर झालो. आणि आज या सहा वर्षामध्ये मी नेहमी रोज जे बिमारासारखं जीवन जगत होतो, आज बाबाच्या कृपेने असं कधीच वाटलं नाही मला की मी कधी बी आज बिमार आहो म्हणून. तर कधी डॉक्टर, मी नेहमी डॉक्टरी इलाज करायचा, नेहमी मला ऍडमिट व्हावं लागत होतं. पण त्या दिवसापासून मी जेव्हा बाबाच्या खऱ्या कार्याला सुरुवात केली त्या दिवसापासून मी कधी बिमार पडलो नाही आणि मला कधी ऍडमिट व्हावं लागलं नाही. आज माझी बिमारी कुठे गेली? आज दोघेही आम्ही पती पत्नी, माझा संपूर्ण परिवार आज आम्ही बाबाच्या कृपेने आज सुखी आणि समाधानाने जीवन जगून राहिलेलो आहोत. ही बाबाची महान कृपा आहे. तर या कृपेला माझं सांगण्याचे एकच तात्पर्य आहे की बाबाच्या या कृपेला आपण विसरायला नको आहे. बाबांनी जे दिलेले चार तत्व आहे, तीन शब्द, पाच नियम आहे, खूप मोलाचे आहे. यामध्ये बाबांनी खरा परमेश्वर, या मार्गाचा खरा परमेश्वर आपल्याला दिलेला आहे. तुझ्या आहे तुझ्यापाशी परीची जागा भुलल्याची भुललाची, या मनीप्रमाणे आपण जर भुललो तर आपल्या जवळ परमेश्वर राहणार नाही. तर त्या परमेश्वराला आपल्या जवळ ठेवण्याकरिता आपल्याला तत्व शब्द नियमाने चालावं लागेल. मी सुद्धा माझ्या जीवनाच्या अंतापर्यंत बाबांनी जे दिलेले तत्व शब्द नियम आहे त्याच्या पालन करण्याचा मी जीवनभर प्रयत्न करीन आणि बाबाचे हे कार्य आहे ते कार्य करण्यात करत राहील. एवढेच बोलून आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.